भातकुली येथील श्री संत गजानन महाराज सेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन व मंदिराचा वर्षपूर्ती सोहळा दिनांक 20 ते फेब्रुवारी 22 दरम्यान उत्साहात साजरा झाला. यादरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचा शेकडो भाविक भक्तांनी लाभ घेतला. यानिमित्त दैनंदिन कार्यक्रमात गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारीला सकाळी 6 वाजता श्रींचा अभिषेक झाला. त्यानंतर सकाळी 7 वाजता आरती झाली. रात्री 8 ते 10 वाजता महालक्ष्मी महिला भजन मंडळाच्या भजन संध्याचा कार्यक्रम झाला. शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारीला दुपारी 2 ते 6 वाजता राधाकृष्ण महिला भजन मंडळ, जुनी टाकसाळ, अमरावती यांच्या गीत गजानन संगीतमय पारायणाचा कार्यक्रम झाला. रात्री 8 ते 10 वाजता श्री साई भजन मंडळाच्या भजन संध्याचा कार्यक्रम झाला. तर शनिवार दिनांक 22 फेब्रुवारीला सकाळी 9 ते 11 हभप श्री रवींद्र महाराज बांगडे यांचे काल्याचे कीर्तन झाले. दुपारी 12 ते 3 वाजेच्या दरम्यान महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यावेळी शेकडो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
साधारण महत्व आपल्याला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Majha Maharashtra digital news चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करून बेल आयकॉनवर क्लिक करा.